मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण खटाव मतदारसंघात जयाभाऊ आणि शेखरभाऊ आम्ही दोघं एकत्र आल्यानं अनेकांच्या पोटात दुखायला लागलंय. सत्ता आणि खुर्चीसाठी सर्व हेवेदावे भांडणतंटे विसरून विरोधक एकत्र आले तर चालतात. अकलूजला मोहिते पाटील बंधू एकत्र आलेले चालतात, त्यांचे कट्टर विरोधक उत्तम जानकर एकत्र आलेले चालतात. साताऱ्यात उदयनराजे शिवेंद्रराजे एकत्र आलेले चालतात. मग आम्ही एकत्र आलो तर तुमच्या पोटात दुखण्याचं कारण काय? माण खटावच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपाबरोबरच देवेंद्र फडणवीस यांची ताकद वाढवण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत, असे मान चौफेर न्यूजशी बोलताना शेखर गोरे यांनी म्हटलंय. माण खटाव तालुक्यात भाजपा आणि महायुती सरकारने मोठी ताकद दिल्यानं आमदार जयकुमार गोरेंनी विकासाची गती कायम ठेवत चौफेर विकास पर्व उभे केले आहे. सिंचन योजना शेवटच्या टप्प्यात आणून ठेवल्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी आपणही देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपाला पाठिंबा दिला आहे. आपल्यालाही फडणवीस विधानमंडळामध्ये काम करण्याची संधी देणार असल्याने माण खटावच्या विकासासाठी दोन दोन आमदार मिळणार आहेत. त्यामुळे आम्ही दोघे मिळून भरीव निधी आणून विकास कामाचा पर्व उभा करू, असा विश्वास सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी व्यक्त केला. दरम्यान आजपर्यंत दुसऱ्यांना निवडून आणण्यासाठी पदरमोड केली, पण आता तर सख्या भावाला पाठिंबा दिलाय, त्यामुळे जयाभाऊला विजयी करण्यासाठी जीवाची बाजी लावू असा शब्दही त्यांनी दिला. माण खटाव तालुक्यात गावभेटी दरम्यान बोलताना शेखर गोरे म्हणाले, आजपर्यंत राष्ट्रवादीने आपला फक्त वापर करून घेत फसवणूक केली आहे. सख्या भावाविरोधात गेली बारा वर्ष राजकीय संघर्ष केला तेव्हा त्यांना गोड वाटत होतं, पण आता आम्ही एकत्र आलोय. जयाभाऊ आणि शेखरभाऊ एकत्र आल्याने माण खटावची जनता आनंदी आहे. दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. आता माण खटावच्या विकासासाठी दोघांची ताकद मिळाली आहे. गोरे बंधू माण खटावच्या सर्वांगीण विकास साधून आयडियल मतदारसंघ बनवून दाखवू. ज्या ज्या लोकांना आपण मदत केली ते सर्वजण आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. तीच ताकद आपण जयकुमार गोरेंच्या पाठीशी उभी केली.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.